26 मार्च 2025. मित्रांनो, आज आवक आहे 170 गाडी. मित्रांनो, आवक कमी आहे आणि 1 तारखेला निर्यात शुल्क हे हटणार आहे. तर मित्रांनो, आज बाजारभावामध्ये काय बदल आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आज निलाव जे आहे ते उशिरा सुरू झाले आहेत मित्रांनो, कारण माथाडी कामगार जे आहेत, कामगार लोक यांचे आज आंदोलन सुरू होतं, तर ते आंदोलन आता संपलेलं आहे आणि निलाव जे आहेत ते सुरू झाले आहेत. मित्रांनो, आवक आज 170 गाडी आवक आहे, आवक स्थिर आहे. पाहूयात मित्रांनो, आज बाजारभावाची काय परिस्थिती होणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण NND Durgkar यांचे आडतीवरील लाईव्ह बाजारभाव पाहूयात. निलाव हे आत्ता सुरू झाले आहेत मित्रांनो. माथाडी कामगाराचं आंदोलन आता संपलेलं आहे. त्यांची काहीतरी मागणी होती, त्यामुळे आंदोलन सुरू सुरू होतं. मित्रांनो, लाईक करा आणि पाहूयात आज बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे. सुरुवातीला मित्रांनो, गोल्टी कांदा आहे, परत लाल कांदा आहे, मोठा कांदा आहे, गरवा आहे, फुरसुंगी आहे. मित्रांनो, आपल्याला आज सर्व मालाचे बाजारभाव जे आहेत ते पाहायचे आहेत फक्त पुढील 2 ते 3 मिनिटामध्ये. मित्रांनो, लाईक करत चला, पाहूयात मित्रांनो. लाल कांदा आहे, एकदम लहान गोल्टी टाईप, गोल्टी साईड आहे, गोल्टी टाईप आहे.
हाँ, ये बोलो 600, 800, 1000, 25, 50, 75, 11, 11.25, 11.30, 11.45, 12, 12.30, 12.75, 13, 13.15, 13.30, 14, 1400 रुपये जाते.
पाहूयात काय रेट जाते. महेश ढगे नमस्कार. हनुमंत हनुमते हाय नमस्कार.
अरे बाहर 1400 रुपये करो दुनिया.
मित्रांनो, लाल कांद्याची गोल्टी आहे, 1400 रुपये गेलेला आहे.
हाँ, ये बोलो 4, 5, 6, 6.5, 7, 7.25, 7.5, 8, 8.5, 9.5,
मित्रांनो, फक्त पुढील 2 ते 3 मिनिटांमध्ये पाहूयात की बाजाराची आज काय परिस्थिती आहे. मित्रांनो, फकडी माल आहे, पाहूयात काय रेट जाते.
क्या का 9.5, 9.5, 1000 रुपये, 1000 यही 1000, 1000 रुपये.
मित्रांनो, 1000 रुपयाने फकडी माल गेलेला आहे. लाल कांद्याची फकडी होती. मित्रांनो, पाहूयात हे पण लाल कांद्याची सिंगल पत्ती गोल्टी माल आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, मोठा माल आहे, तर पाहूयात काय रेट जातो हायेस्ट.
वो वजना बिजना क्या ही फर्क आया तो बोलू
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे मालाची, पाहूयात याचे बाजारभाव. आणि मित्रांनो, तर सध्या लाल कांदा आहे, गोल्टी आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ, 1250, 1300 रुपये, 1350, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, यानी क्या 1400, अरे बाहर, हाँ, 14.25, 14.25, 14.5, 14.5, 4.75, 15, 1500 रुपये भारी है क्या? 1500 रुपये, 1525, 1525, 50, 1550 रुपये, 1575 रुपये, 1575, 1600 रुपये, 1610, 1610, यानी 1610, 1620, 30, 1630 रुपये, यानी क्या 1600,
1630 रुपये गेला आहे. पहा मित्रांनो, लाल कांदा आहे, गोल्टी टाईप आहे मित्रांनो, त्याची क्वालिटी पहा, सिंगल पत्ती आहे. मित्रांनो, पाहूयात आता मोठा माल आहे, फुरसुंगी माल आहे, पाहूयात काय रेट जातो हायेस्ट.
1100 रुपये,
संतोष सुपेकर नमस्कार, नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, लाईक करा, पाहूयात डबल पत्ती फुरसुंगी माल आहे, काय रेट जातो.
1700 रुपये भारे, 17, 1725, 1725, 1725 रुपये, 1725, 1725, माल अच्छा है। 1725 रुपये.
हनुमंत खनवेकरमध्ये आहे 23-24 जाणार. तर पाहूयात किती रुपयांनी जातो. लाईक करत चला मित्रांनो, आणखीन शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. मित्रांनो, आपल्याला 100 लाईक तर टार्गेट आहे आज, लाईक करा.
1750 रुपये, 1750, 1750.
बोलो जी.
1750, 1775 रुपये, 1800 रुपये, 1800, 1800, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये जाने क्यों? 1800 ये जाने करना. काय करू दादा, 1800 रुपये मागायला.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. 1800 रुपये गेला आहे मित्रांनो.
1800 रुपये.
मोकळ साईज माल आहे मित्रांनो, डबल पत्ती आहे, फुरसुंगी माल आहे मित्रांनो. याच्यापेक्षा थोडा पुढे गेल्यानंतर एक वकल आहे, मोठा माल आहे, पाहूयात का रेट जातो मित्रांनो. हा थोडा मोकळ साईज मिडियम माल होता, पण याच्यापेक्षा भारी पुढे माल आहे. पाहूयात मित्रांनो का रेट जाणार आहे.
ये कितने वाले रे? कितने वाले?
नाही नाही नाही.
हाँ, उसका नंबर क्या है इसको थोड़ा बोल.
पाहूयात मित्रांनो, चिंगळी माल आहे, का रेट जातो.
550, छह पैकेट. हाँ बोलो जी. हाँ 700, 700, 700, 7.25, 7.5, 7.75, 8, 8.25, 8.5, 8.75, 8.75, 8.75, या 9,
मैना जाधव नमस्कार मित्रांनो. पाहूयात आता मोठा माल आहे, डबल पत्ती आहे, फुरसुंगी माल आहे मित्रांनो. त्याची क्वालिटी दाखवणार आहे मित्रांनो. तो माल काय रेट जातो आणि त्यानुसार सांगूयात मित्रांनो आज बाजारभावामध्ये काय बदल आहे, काय परिस्थिती आहे.
हाँ, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, खाली 500 रुपये, 500, 500 रुपये.
मित्रांनो लाईक करत चला, आणखी शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल मित्रांनो. हा डबल पत्ती फुरसुंगी माल आहे मित्रांनो. पाहायची क्वालिटी मित्रांनो, पाहूयात हा माल जो आहे तो काय रेट जातो, हायेस्ट क्वालिटी पहा मित्रांनो. त्याच्यापर्यंत फक्त 1 मिनिटामध्ये निलाव येणार आहे. हनुमंत खानवेटे म्हणत आहेत की आवक किती आहे, 170 गाडी आवक आहे, आवक स्थिर आहे.
11.5,
काही नाही आता.
1200 रुपये, 12.25, 12.25, 12.25 तेरे को मेहनत कर बोलो जी एक बार. हाँ ये बोलो, 12.5, 13, 14, 14.5, 15, 15.25, 15.5, 16.5, 16.5, 16.5, 17.75, 17.75, 17, 17.25 रुपये एक बार ये स्टार करो जी.
1725 रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात, हा 2 नंबर माल आहे. पाहूयात काय रेट जातो. गरवा आहे, डबल पत्ती आहे. मित्रांनो, यानंतर पुढे एक माल आहे, एक वक्कल, त्या पुढचं खूप मोठा माल आहे. पाहूयात मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट काय निघतं. मित्रांनो, लाईक करत चला. भरपूर लोक पाहत आहेत पण लाईक करत नाहीत.
1800 रुपये, 1800, 18.25, 18.25, 18.25, 18.5, 19.5, 19.75, 19.75, 1875 रुपये, 1875, 1875, 1900 रुपये, 1900, याची रेंज सस्ती, 1900 रुपये, 1900 जाने क्या, 1900 रुपये, यानी 1900,
हाँ, आगे बोलो, आगे बोलो, आगे बोलो. ए अरे ए फार माल क्वालिटी है, माल क्वालिटी है. हाँ, लेके बस्ता.
मित्रांनो, 2 नंबर आहे माल आहे, 1900 रुपये गेला आहे.
1900, 1900 रुपये करो जी.
मित्रांनो, पाहूयात आता हा 1 नंबर माल आहे. पाहूयात काय रेट जातो.
यार रॉयल बिल बोलो, रॉयल बिल.
लाईक कर चला मित्रांनो, लाईक करा, विनंती आहे मित्रांनो.
2050, 2050, 2050, माल माल.
अरे अरे हाँ, रशीद अम्मू बोले.
2050 रुपये,
हाँ, गोला बोल के गोला. और जी बाबा कहाँ गए?
2050 रुपये गेला आहे.
2050,
माल है ये माल. हाँ, बोलो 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 सुबह नहीं मिलता
2050 रुपये, 2050 रुपये,
और मिलता नहीं मिलता ऐसा.
2050,
बोलो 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 बोलो.
हो, आज NND शेट नाहीत, त्यांचे भाऊ आहेत हे.
2050 रुपये, 2050 बोलो.
नहीं है.
है मार्केट है. 2050,
बोलो अरबाज. अरे सुगो
2050 रुपये, 2050, 41, 41, 2050, 2075 रुपये.
पूरे 41 बोलो. हाँ
मित्रांनो, लाईक करा.
2075,
2075 रुपये गेला आहे मित्रांनो.
करो.
पाहूयात मित्रांनो, हा माल जो आहे तो हायेस्ट जाणार आहे आज.
2075 रुपये,
हाँ सुगो
हाँ, 2100 रुपये, 2100, 2100 रुपये, 2100,
2100 रुपये गेला आहे मित्रांनो. 2100 रुपयेवरती गेला आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे, आणखी किती रुपयाने वाढतो पाहूयात.
2100 रुपये. थोड़ा थोड़ा बोलो, थोड़ा
आगे काय, आगे काय बोलो सुगो. हाँ जी, एक दी श्रुति कला. हाँ, थोड़े बनाया.
2050,
2050, 2100, 2100,
2100.
2150,
2150.
राजेंद्र देशमुख 2200 म्हणत आहेत. पाहूयात किती रुपयांनी जातो. 2150 रुपयावर गेला आहे.
2150 2150.
आज NND शेट नाहीत, पण त्यांचे भाऊ आहेत मित्रांनो. पाहूयात काय रेट करतात.
2200 रुपये.
देशमुख साहेब, तुमच्या माहितीनुसार 2200 रुपये गेला आहे. पाहूयात मित्रांनो, वाढतो का आणखीन?
ये मालचा मालक.
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, डबल पत्ती माल आहे, डॉलर आहे, 2200 रुपये गेला आहे. मित्रांनो, याच्यापेक्षाही थोडा पुढे माल चांगला आहे, मोठा आहे. पाहूयात काय रेट जातो. आज 2200 वरती मार्केट जातं का तेही पाहूयात मित्रांनो.
हाँ, ये बोलो, 5, 6, 7.
मित्रांनो, आज आवक 170 गाडी आवक आहे आणि मित्रांनो, 1 तारखेपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे. हा राजेश देशमुख, तुमचं खरं झालं.
900 रुपये करो.
अंदाज तुमचाही चांगला होता.
6.5, 7. 7, 8, 8.5.
अंदाज तुमचा खरा ठरलेला आहे.
50, 75.
मित्रांनो, लाईक करा. भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक करत नाहीत. मित्रांनो, डागील कांदा आहे.
1200, 1200.
1200 रुपये गेलेला आहे.
1225 रुपये.
1225 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, आज आवक स्थिर आहे.
12, 13.
1 तारखेपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे, पण शेतकरी सध्या कांदा असूनही शिल्लक भरत नाही आहेत.
17.
राजेश देशमुख, आज MMचा निलाव दाखवा. प्रयत्न करतो, पण त्यांचा निलाव जो होतो 11:30 वाजता असतो, त्यामुळे दाखवायला जरा उशीर होतो. त्यामुळे मोबाईल थोडा जास्तच वेळ ठेवल्यामुळे गरम होतो आणि बंद होतो. 1725 रुपये गेला आहे. पहा मालची क्वालिटी कशी आहे मित्रांनो. पाहूयात, हा पण मोठा माल आहे, वक्कल मोठा आहे, 75 गोण्याचं. पाहूयात काय रेट जातं.
साडे साडे साडे.
डबल पत्ते आहे, डॉलर माल आहे.
हाँ, 1750, 1800 रुपये.
लाईक करत चला मित्रांनो, आणखी शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल.
1900 रुपये. 1900 रुपये.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
1900.
1900 रुपये गेला आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे.
1900 रुपये. बहुत माल है, बहुत माल है.
1900 रुपये गेला आहे. 2000 पर्यंतच्या पुढे जायला हवा आहे. 1900 रुपये गेला आहे.
1900 रुपये. 1900 रुपये. 1900.
धन्यवाद. 22 लाईक केल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप आभार.
1900.
1900 रुपये गेलाय. पाहूयात वाढतो का. राजेश देशमुख म्हणत आहेत 2000 रुपये जाईल. पाहूयात जातो का.
1950.
बराबर करो,
75. 75.
बराबर
ये होता है, तुम्हारे समझा नहीं तुम बात को. होता है, होता और आगे होता, आगे आगे होता, आगे.
हो गया मर्जी.
1975 रुपये.
बराबर.
2000 रुपये. 2000, 2000.
2000 रुपये गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. देशमुख साहेब, तुम्ही अंदाज खरंच योग्य असं व्यक्त करता, तुमचं खरं ठरलेलं आहे.
हाँ, ये बोलो खाली.
मित्रांनो, पाहूयात, लहान
11, 11, 11.5.
कांदा आहे, 1200 रुपयाने गोलटी गेलेला आहे. मित्रांनो, गोलटीपेक्षा थोडी लहान आहे, म्हणजे चिंगळी म्हटलं तरी चालेल.
हाँ, ये बोलो, 13, 14, 14.5, 15, 15.5, 16, 17, 17, 17, 17.25, 17.5, 17.5, 17.5, 17.5, 7.75, 18, 1800 रुपये, 18.25, 1850 रुपये एक बार यसून करो. हाँ, ये बोलो.
1850 रुपये गेला आहे.
ये बोलो, 300, 400, 4.5, 4.5, यानी क्या 4.5, कौन है क्या वाली?
मित्रांनो, पाहूयात, लहान कांदा चिंगडी माल आहे, काय रेट जातो?
4.5. कहाँ गए ओ चचा?
हाँ, चलो.
4.5 वैराट कर 450, 450, 450, 450, 450.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. मित्रांनो, आज 100 लाईकचं टार्गेट आहे. लाईक भरपूर शेतकऱ्यांनी केलेलं आहे, आणखीन शेतकरी केलेलं नाही, आणखीन करा लाईक मित्रांनो, लाईक, आणखीन शेतकरी जॉईन होतील.
माल अच्छा ओ वैराट करो 450.
वो 4.5 का चल रहा है.
हाँ, ये बोलो, बुक करो 100 पैकेट. हाँ, ये बोलो, पगड़ी पगड़ी. हाँ, 6, 7, 8, 8.5, 9, यानी क्या 900, 900, 900 रुपये वैराट करो.
900 रुपयाने फकडी गेलेला आहे.
हाँ, ये बोलो, 11, 12, 12.5, 13, 13.5, 14.
पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी.
तुम पीछे रहो तो यार.
लिखो ना
14.5, 4.75, 15, 15.25, 16, 16, 16, यानी 16.25, 1625 रुपये इनके करो. हाँ, ये हाँ, 16.25, 16.25, 16.5, 17.75, 1700 रुपये BSR करो.
1625 रुपयाने मित्रांनो गेलेला आहे. मीडियम गोल्टा टाईप माल होता, डबल पत्ती होता. मित्रांनो, आता इथे एक मोठा माल आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ,
डॉलर आहे,
ये बताइए. हाँ, 15, 16, 16.5, 17, 17.25, 17.5, 1800 रुपये, 18, 18, 18, 1800 रुपये BSR करो.
1800 रुपये गेला आहे मित्रांनो. 2 नंबर माल होता मित्रांनो.
ये बोलो जी, बाजार गिराक बोलो, पीछे रॉयल बीट बोलो, आज सुपर से ऊपर बोलो, ए फारे, हाँ सुपर से ऊपर बोलो जी.
पाहूयात आता हा एक नंबर माल आहे, डबल पत्ती आहे, फुरसुंगी आहे. पाहूयात काय रेट जातो. लाईक करत चला मित्रांनो.
ओ इलियास मियाँ, नहीं तो नहीं फाते का नहीं
बोलो जी, क्या पकड़ो?
मित्रांनो, आपला आज 100 लाईकचं टार्गेट आहे,
जानो.
18, 18.5,
लाईक करा.
हाँ पूरे
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
2000, पूरे 2000 50,
50. हो
2050 रुपये,
सेठा, उससे आगे कमा ले,
2050,
उससे आगे, उससे आगे.
2050 रुपये,
यशवंत से
2050,
क्या सेठा,
2050,
क्या सुकू सेठा, उतरे का बोलो
2050 रुपये. हाँ, 2050,
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे,
बोलो नाना.
ये बोलेगा
डॉलर माल आहे.
2050 रुपये.
अरे अरे हाँ फारे फार
जोर आला बरोबर. 2050 रुपये. अभी आगे वीडियो देंगे.
भी नहीं है.
2050 रुपये.
बोलो सेठ.
किती रुपयांनी जाईल, काय वाटते तुम्हाला?
बोलो सेठ. अरे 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 फार रे.
बहुत माल है, बहुत माल है, बहुत सही.
कौन है किसान, कौन है?
2050, 2050,
बोलो सेठ.
2050 रुपये.
ओ हाँ सही आगे हो. ओ एनके,
2050 रुपये.
ओ एनके.
राजेंद्र शिंदे म्हणत आहेत की 22 रुपयाने
क्या बाबा
गेलेला आहे, 22 रुपयाने तोही
2050 रुपये.
कौन है?
दाखवणार आहे माल.
तो
पाहूयात हा माल काय रेट जातो. नमस्कार शिंदे तुकाराम म्हणत आहेत, नमस्कार तुम्हाला पण.
2050 रुपये.
ऑप्शन होने के बाद फोन उठेगा देखो.
2050, 2050. क्या समझ में आता है?
ओ एनके,
अरे समझ में क्या क्वालिटी है? 2050,
ओ सही
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे, तुम्हाला काय वाटते किती रुपयांनी जाईल?
हाँ, 21,
2100 रुपयांनी गेला आहे.
आए
2100 रुपये.
बोलो ये पे क्या पड़ा तो.
21, 2100 रुपये. अरे अरे 2100 रुपये,
हाँ हाँ ओ एनके एनके एनके
2100 रुपयांनी गेला आहे मित्रांनो.
2100 रुपये,
डबल पत्ती माल आहे, फुरसुंगी माल आहे,
करो दे दे.
2100, 2100.
2100 रुपये गेला आहे. पाहूयात मित्रांनो किती रुपयांनी जातो.
2100 रुपये करो जी दे दे.
2100 रुपयांनी गेला आहे मित्रांनो, 2100 रुपयाने.
हाँ ये बोलो जी, बोलो खाली 500, 700, 800, 900, 1000, 25, 50, 75, 11, अरे 11:15.
मित्रांनो आज आवक आहे 170 गाडी, आवक स्थिर आहे. पाहूयात मित्रांनो, आणखीन पुढे एक मोठं कांद्याचं वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ ये उधर जाने का रे, अच्छे में लुच्चा जाने का है. 3 4 5 5 5 है क्या इसे वाली?
हाँ बोले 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 ये पे बोले देखो.
5:15 6:30 जाने का 6, 6:15, 6:15 जन 6:15. एक बार सही बारी करो जी. हाँ ये बोलो 6 7 7.5 8 9 9.25 9.5 1000, 25 50 75, 11 11.25,
मित्रांनो डागील फकडी होती, 625 रुपये गेलेला आहे. डागील खराब माल आहे मित्रांनो, 1125 रुपये गेलेला आहे.
हाँ वो बोलो. हाँ 11.5, 11.75, 12, 12.15, 12.5, 13.5,
मित्रांनो आज बाजारभावात काय बदल आहे फक्त 2 मिनिटात जाणून घेऊयात. आज हायेस्ट मार्केट काय आहे मित्रांनो. हा पहा, मोठा माल आहे, डबल पत्ती आहे, फुरसुंगी माल आहे. पाहूयात काय रेट जातो मित्रांनो. आज NND शेट नाहीत, पण त्यांचे भाऊ जे आहेत ते निलाव काढत आहेत. पण काही शेतकरी म्हणत आहेत की निलाव यांचा थोडा स्लो असतो आणि कमीने काढतात. असं काय नाही नसतं मित्रांनो, कारण व्यापारी जेवढे वाढवून मागते घेतात त्यांच्यानुसारच डिपेंड राहतं. तर मित्रांनो पाहूयात हा डबल पत्ती मालाचा बाजारभाव काय रेट जातो हायेस्ट. मित्रांनो माल तर एक नंबर दिसतोय.
8.5, 9, 9.25,
मित्रांनो 1 एप्रिलला
1000, 25, 1000, 25 50,
निर्यात शुल्क हटणार आहे, पण बाजारभावामध्ये सुधारणा झाली परवापासून, पण काल जरा घसरण झाली. आज थोडी स्थिरता आहे.
13, 1400.
आप्पा रोमन विचारत आहेत की आवक किती गाड्या आहे.
हाँ, ये बोलो.
आज आवक 170 गाडी आवक आहे. आवक स्थिर आहे.
हाँ, 1000, 11, 12, 12.5, 13, 14, 15, 15, 15.25, 15.5, 16, 16.5, 17, 17.25, 17.25, 17.25, 17.25, 1750 रुपये, 1725 रुपये.
पाहूया मित्रांनो, 2 नंबर गोल्टी माल आहे, काय रेट जाते?
आणि 17.25 जाईल, 1725 रुपये दिला बघा ते.
1725 रुपये गेला आहे. पाहूया मित्रांनो, हा डबल पत्ती मोठा माल आहे, काय रेट जातो?
हाँ, ये बोलो. आगे मला आहे आपण कोण बोलो, या बोलो. ये 1700 रुपये. ये मात्र पटपट पटपट वाद. 1700 रुपये, 17.5, 1800 रुपये, 1800.
लाईक करा मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक करत नाहीत, लाईक करा.
ये यशवंत बोला, 1800, 1800 रुपये, 1825, 1850, 1900 रुपये, 19.25, 19.25, 19.25, 19.25.
पहा मालाची क्वालिटी कशी आहे.
1925 रुपये मात्र. और 1925 रुपये, 1925, 1925 रुपये, 1925. माल क्वालिटी. 1925, 1925, 1925 रुपये, 1925, 1925 रुपये. ये साइज कम है थोड़ा, लेकिन क्वालिटी माल. 1925 रुपये, एकदम बिग साइज नहीं है. हाँ, अरे
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
1925 रुपये,
1925 रुपये गेला आहे.
1925, 1925 रुपये,
थांबा, एवढा लिलाव होऊ द्या.
1925, 1900. आम्ही समाधान नाही ना. हा, या दरात आम्ही समाधान नाही. आम्हाला आमच्या दर भेटायला पाहिजे. तरी मग तुम्हाला विचारतो. हा, आमच्या दर आला ना, मग तुम्हाला विचारतो. हा, 1925 रुपये.
व्हिडिओ आहे.
1925 बराबर निकल तुमचे. हाँ, तुझे पूछता नहीं, उर्दू भी नहीं पूछता मैं और माल के बारे में नहीं पूछता.
नोबेल ट्रेडिंग कंपनीचा आपण निलाव दाखवा अप्पा म्हणत आहेत. नोबेल म्हणजेच पूर्ण नाव सांगा त्यांचा, नक्की प्रयत्न करू दाखवण्याचा.
हाँ, नहीं.
मित्रांनो, आज 170 गाडी आवक होती सोलापूर येथे.
1925 रुपये,
मित्रांनो, आवक स्थिर आहे. बाजार जर पाहिले तर मित्रांनो, एक नंबर हायेस्ट मार्केट 2200 रुपयेपर्यंत गेलेलं पाहायला मिळालं.
1925, 1925.
एक नंबर डबल पत्ती माल होता मित्रांनो, हा 1925 गेला आहे.
सुनो, 20 होते का 20?
पण मित्रांनो, तुम्हाला जो 2200 रुपयाने माल जो गेला तो दाखवतो मित्रांनो, त्याची क्वालिटी कशी होती.
1925, 1925.
पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. 2200 रुपये गेला माल आहे मित्रांनो. वक्कल 41 गोळ्याचं वक्कल होतं, 2200 रुपये गेला आहे. पहा याची क्वालिटी कशी आहे मित्रांनो. आज हायेस्ट मार्केट 2200 रुपयाने हाच कांदा गेलेला आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, आपण NND Durgkar यांच्या लाईव्ह आडतीवरील लाईव्ह बाजारभाव दाखवले. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. लाईव्ह आता बंद करणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करा. धन्यवाद.